हे हॅलो गाईस, नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी Sahil Chile तुमचं स्वागत करतो माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललो आहे गावी शिमग्याला. ही बघा येड्यासारखी असते. सो आम्ही दोघं आणि हिचा भाऊ ट्रॅव्हल करतो, ही नाही येते आपल्या बरोबर, तरी एवढी शानपट्टी करते.
Because I am a corporate life. I have a corporate.
आपल्याला बसून बसून कंटाळा आलेला, तर श्रुती आपल्याला पाणीपुरी खायला घेऊन येते.
<laughs> आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि आता आम्ही काळ्यासाठी शेव पॅक करतो. सॉरी, काय बोलते उसको?
नानू.
अरे नहीं, इसको क्या बोलते हैं?
गिली वेल.
गिली बेल.
अँटिक आहे बाय, अँटिक आहे.
अच्छा दे दिया. कितना हुआ?
तर आता आपण खाऊयात आणि जाऊया. त्याचे 25.
इसको भैया बना दो पानीपुरी वाला.
चल स्टेशनला जातो आता.
25 ना?
सो आज आपल्या ट्रेनला इंजिन लागला आहे तो म्हणजे WCAM 3. So बघा आली प्रेम, काय बोलतात त्याला, कुठेच खायला ना.
कुठेच खायला.
जैसे कि इसके वीडियो को बहुत व्यूज आते हैं.
नाही गया तो भी ठीक आहे भाई, मॅक्स एक 1K गेले तेवढे तरी ठीक आहे.
हाँ, बनाते रहने का.
सो कल्याण कारशेडचा WCAM 3 आहे. ते आता हेडलाईट टेस्ट करतायत आणि बघा गरीब गाय शांत बसले आता. वरडलो म्हणून शांत बसले, आता मान्य केलंस.
सिर्फ ना काय ती.
सो हे बघा हेडलाईट टेस्ट चालू आहे. आता अप्परला आहे, ते अप्पर लोअर चेक करतायत सारखे. तो हा बघा WCAM 3 Kalyan car shed. कुछ तो बोल रही थी तू.
अरे मैं पर्सनल लोन डिपार्टमेंट में काम करती हूँ ना, तो इसका सैलरी अच्छा रहेगा तो पूछ रही थी लोन चाहिए क्या?
तू कुठे काम करतो?
HDFC और मैं बजाज फाइनेंस.
हम लोन देते.
हम लोन देते हैं. नहीं, ये सेटलमेंट करवाता है, मैं लोन देती हूँ.
आता ट्रेन सुटायला फक्त 20 मिनिटं बाकी आहेत, तर आम्ही आमच्या सीटवर चाललेलो आहे. आम्ही वारस काय असं मध्ये, अरे आमच्या सीट
वो नहीं दिख रहा है.
तुला काय काही गरज मी नव्हतं येत ना.
आमच्या सीट आम्ही लावारीस सोडलेल्या आहेत आणि आम्ही इकडे तिकडे फिरतोय मगाचपासून. आणि आज ट्रेनला खूप गर्दी आहे, लगेज कोच पण भरलेला आहे. बघू शकता लगेज कोचपासून ते हँडिकॅप डब्बा पूर्ण सगळे भरलेले आहे तिकडे. 5:50 ट्रेन सुटलेली आहे दिवा स्टेशनवरून. आता बघू टायमावर ट्रेन सुटलेली आहे, ते पोचवते कधी ते बघूया.
तो पोरगा बघा पुन्हा तरी बाय करतो.
आमचे मित्र Sahil Chile जे यांनी अथांग प्रयत्नाने आमच्यासाठी सीटा पकडल्या आहेत, त्यांसाठी आमच्याकडून ही माउंटन ड्यू डायरेक्ट महाका सप्रेम भेट.
मगाचपासून नुसतं लोको पायलट पळवत होता, आता पनवेल आल्या म्हणून जरा गाडी स्लो केली. बघा मॅक्स स्पीड 102 नुसता रेपटवतो. सो आता पनवेल येईल म्हणून स्पीड कमी होत होत चालले. सो आपण आता कळंबोली क्रॉस केलेलं आहे. ही ट्रेन आहे तिला कळंबोली स्टॉप नाही, म्हणजे सकाळची दिवा सावंतवाडी एक्सप्रेस आहे, तिला कळंबोली स्टॉप दिलेला आहे. सो गाईज पनवेल आलो आहे. प्लॅटफॉर्म त्या साईडला आलेला आहे आणि गर्दी आहे तर मी बाहेर पण नाही जाऊ शकत. सो इकडनंच आता काय टाकू पण नाही शकत. बघूया पुढे कुठले स्टेशन या साईडला येते. मी आता हे आमसूल टाईप घेतलं, ते सुकवलेलं असतं आंब्याचं आणि त्याच्यावरती मसाला लावलेला असतो. सो माझे कॉलेज फ्रेंड असेल सिद्धार्थचा ब्लॉग बघत असेल, त्याला माहिती आहे मी हे किती खातो, कॉलेजच्या बाहेर भेटतं आमच्या. सो बाबू आणि मी हे खातो आता. आणि चिंच घेतले ती शाळेत लहानपणी खायचो ती.
बोल.
वाराशेचा किंवा फणसेचा नंबर आहे.
तर मंडळी, आता आपलं स्टेशन आलेलं आहे. तर बघा, सगळे फेरीवाले रेडी पोझिशनमध्ये आहेत. इकडनं फेरीवाले स्टार्ट होतील ते रोहा, वीर या स्टेशनपर्यंत असतात वाटतं, मानगावपर्यंत असतात.
मामाकडनं घेईन.
बघा किती फेरीवाले आहेत.
मामाकडनं घेतो ना.
तर इकडनं आता सगळे ह्या ट्रेनला चढतील. मी आणि बाबूने आता सो मी आणि बाबूने आता चायनीज भेल घेतले.
ठीक आहे.
आता ट्रेनमध्ये चायनीज भेलवर मंचुरियन पण भेटतात फ्री. बघा, खातो इथे. बिचारा थकलाय, जॉबवरून डायरेक्ट आलाय, थकलाय. तर आता आम्ही खाऊया हे. यो चायनीज भेल, चायनीज भेल. काय काय
तू काही कर.
काय तिकडे काय आहे? काय दिसत तर नाही. कुठली जॉब आहे?
गुटखा लाईन दिसते.
गुटखा लाईन. कुठला विमल खातो मग?
राजश्री, राजश्री.
राजेश्री कोण आहे?
हा?
राजेश्री
राजश्री पान मसाला.
मुंबईला फेमस आहे तो.
म्हणून तू पण खातो ना?
मावशीचं नाव नाही घेते.
सो जे स्टँडिंग होते पनवेलपासून ते इकडे अर्धी ट्रेन खाली झाले कासू स्टेशनला. हे सगळे जॉबवाले आहेत, अपडाऊन करतात रोज Kasu to Panvel. Real struggle आहे भाई, रिअल स्ट्रगल. बघा किती पब्लिक आहे. ओ, ट्रेन सुटली. आणि इकडे एक नवीन फेरीवाला झाला आहे, त्यांनी चायनीज भेलवर 4 पकोडे फ्री आहे असा बोलतो. हॅलो गाईज, एवढ्या वेळानंतर आम्ही आता पोचलोय चिपळूणला. टाइम झालाय 11:30. ट्रेन झालेली आहे लेट आणि आम्हाला तब्बल 2 तासांचा पाणी प्यायला भेटलं. ट्रेनमध्ये कुठेच पाणी नाही, एवढा वेळ झालाय भाई. त्या पाणीवाल्याकडे, त्या कॅन्टीनमध्ये पाठीमागे एवढी गर्दी आहे, मुश्किलने एक पाण्याची बॉटल भेटली. आणि तिकडे एवढं सगळं होतं पण पाणीच संपलं. काय बोलतो बाबू? हो, आणि याचं निकनेम बाबू आहे.
तसं काय माहिती नव्हतं.
नाही, आणि फर्स्ट टाइम तो व्लॉग मध्ये आलेला आहे. आणि हा नाही टाकला मी तो जरा इश्यू झाला, इश्यू फोनचा इश्यू झाला तेव्हा, तर तो ब्लॉगमध्ये होता पण तेव्हा न टाकला.
फर्स्ट टाइम.
आणि ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग म्हणजे असे गावाकडचे, तर हा त्याच्यात दिसणार, हा कॉमन आहे आता.
आमचा ब्लॉग 18+ होता.
हा, तर भेटूयात आता पुढे कुठे थांबेल तिकडे. चला. हा गर्दी झाली ना म्हणजे. तर गाईस आपण आता डायमंडचे चिप्स घेतले 20 रुपयाचे. तर याच्यात क्वांटिटी बघा केवढीशी आहे, पॅकेट बघा एवढं मोठं आणि क्वांटिटी.
धोका दिया.
धोका दिया बाई धोका. जाऊ दे आता खाऊयात, भूक लागली. काळ्या गोरा झालास रे तू.
पैसे बरं मी.
लाईट पेटते रे म्हणून गोरा दिसतोस. कडची लाईट डायरेक्ट तुझ्या थोबड्यावर येते. तर गाईस अर्धा तास झाला, गाडी अजून आरवलीलाच आहे. आता तुतारी एक्सप्रेस क्रॉस करून गेली, सॉरी सॉरी सॉरी, मस्तगंधा क्रॉस करून गेली.
कृपया लक्ष द्या, दिवा वरून येणारी रत्नागिरी ला जाणारी गाडी नंबर 50103 दिवा रत्नागिरी पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
चला जाऊया, अर्धा तासानंतर सुटले बाई.
कृपया ध्यान दीजिए, दिवा से आने वाली रत्नागिरी.
कोणतरी त्यांना कोण पण एवढा मुद्दा महत्वाचा आहे. पुढे नको, थांब, इथं नको. गर्दी बघ किती आहे. तिथून जाणे जायला लागलंच किती वेळ लागेल पुढं. जाऊ द्यायला लागेल शेवटी आपल्याला. उडी मारेल काय चालते काय
ना
जरा पुढे जाऊ आपण. नाही, मधून रोड आहे तिथून, तिथूनच जाऊया उड्या मारून. बालाटातनं बऱ्यापैकी तसं बालाटात कसं उड्या मारायला लागतील. नाही, परफेक्ट आहोत. थोडा पुढे जरा पुढे जाणार.
पुढे जाणार,
स्पीड बघ ना. मार तरी पाहिजे.
टॉयलेटच्या पुढे जाणार.
ड्रम करायचं टॉयलेटच्या पुढून जागा आहे जायला. इकडे मागे यायला लागेल. नाही, आलो आलो, बऱ्यापैकी आलो. परफेक्ट.
गाईस, आपण आता उतरलेलो आहे संगमेश्वर स्टेशनला. तर इकडे आता पळापळ चालू आहे एसटी साठी, म्हणून आपण थोडा वेळ बसलोय. आणि तिकडे गेट जवळ खूप गर्दी असणार. हे बघा, एवढी सगळी पब्लिक एसटी ला जाणार आहे. आपण आरामात बसूया असा बाबू बोलतोय. आपण नाही बोललो, बाबूच बोलला. असे आता एसटीच्या पुढेच रिक्षा लावल्या त्यांनी, मग जायला लागेल. तर उद्याचे प्लॅन मी सांगतो, ब्लॉग एंड नाही करत आहे. सो भेटूयात उद्या सकाळी आता डायरेक्ट. आणि आता नाईट व्ह्यू दाखवतो संगमेश्वर स्टेशनचा. तर मंडळी, आपण स्टेशनच्या बाहेर आलो आणि आपल्याला माहित पडलं की आपला रिक्षावाला दुसराच भाडं घेऊन गेलाय. तर आता वेटिंग करण्याशिवाय काय उपाय नाही दुसरा. तर बघा,
छानाची कोंबडी, बाराण्याचा मसाला, 75 रुपयाची तिकीट ट्रेनवर मुंबईवरनं इकडे यायची आणि 250 रुपयाची रिक्षा तिकडनं घरात जायची.
ते रील व्हायरल होतात ना, ते बरोबर आहे. <laughs> 75 रुपयात आपण गावी पोहोचतो मुंबई ते स्टेशन पर्यंत, आणि त्यानंतर पुढे जायचं म्हणजे 250, 300, 800 काय असेल ते द्यायचे गपचूप आणि घरी जायचं रिक्षाने.
बघूया आता, वेट करण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही. तर उद्याचा प्लॅन सकाळी आम्ही ठरवू आणि तुम्हाला सांगू, कारण की आम्हाला स्वतःलाच नाही माहिती आम्ही काय करणार आहे उद्या. तू काय बोलत होता? बाय बाय, उद्या भेटू, गुड नाईट.
तर मित्रांनो, आम्ही पोचलोय गावाला रात्री 2 वाजता. रिक्षा भेटत भेटत शोधत शोधत.
रिक्षा भेटली, त्याच्यात पण भलतेच लोक.
ते बरं. आम्ही वाघ रिक्षात नाही तर वाघ शोधण्याचा प्रयत्न केला, पण काय भेटला नाही.
वाघ नाही तर तुझं समजा बिबट्या दिसला तरी चालेल बोललो, पण काय दिसलं नाही. हे लोक नुसते आंबा फेकतात.
बाकी काय भेटत तर नाही.
दिसत. आम्ही ना एकदा नमन बघायला गेलो खालच्या वाडीत 3 वाजता.
हा.
3 वाजता गेलो नाही, सॉरी.
रात्री 2 वाजता वरती येत होतो.
नाही, 3 वाजता येत होतो.
हा, 3 वाजता.
जाताना गेलो 10 वाजता आणि येताना 3 4 वाजलेले गाठी. आम्ही येत होतो टॉर्च बीच मारत मारत, ते होते गावाले, ते टॉर्च असे लांब लांब मारत होते, तरी काय दिसला नाही. तर काय बोलायचं, दिसेल कधीतरी, बोलतात दिसतात. कारण की तो आता एक गावाचं माहित नाही, पण तो एक दादा होता, म्हणजे मुंबईत राहतो तो ओंकार होता, त्याला पण दिसलेला, स्कूटी होती, तो बोलत होता, बिबट्या दिसलेला, वाघ नाही, बिबट्या दिसलेला.
सगळ्यांना दिसतो, मोबाईल सगळ्यांना होता, रेकॉर्ड कोण नाही करत.
हा ना, अरे रेकॉर्ड कसं करणार, त्यांची पाठवून आता देतात, रेकॉर्ड कुठून करणार ते? तर आता आम्ही इकडे रत्नागिरी ब्लॉग बघितला असेल रत्नागिरीचा, तर त्याच्यात तो भाऊ होता खातून, तर तो आता इकडे गावात नवीन घर बनवतोय, तर त्याच्या आम्ही पार्किंग लॉटमध्ये बसलोय, कारण की आता सध्या तेच बनवून तयार आहे. आम्ही इकडे आता बसलोय आणि इथे असं मस्त गारगार वाटतंय. इथे अंडरग्राऊंड आहे ना, खाली, वरती नाही, असं खाली आहे. सो ते गार वाटतंय, तर बसलोय जरा. मला वाटतं इथे रेंज येईल, पण रेंज काय नाही इथे, नेटवर्क जातंय. आता काय प्लॅन, काय प्लॅन सांग.
आता काय,
काजू भरून आलोय, आता बघूया.
बघू आता दुपारी काय तोडायला जाऊया, सगळे झोपतील तेव्हा.
कैऱ्या तोडायला जाणार संध्याकाळी, संध्याकाळी दुपारी.
दुपारी सगळे झोपतील तेव्हा.
सगळे सुटते तेव्हा कैऱ्या नाही बोलतात पण.
शोधायला तरी जाऊ, भेटलं तर भेटल्या, भेटलं तर आपल्या, नाही तर त्यांच्या.
शोधायला जाऊ, शोधायला.
हा.
त्यानंतर संध्याकाळी
संध्याकाळी जरा प्रयत्न करू.
खाली जाण्याच्या, खाली रानात, तिकडे मेन होळी पेटते.
खाली जाण्याचा.
तिकडे आमची पालखी अशी म्हणजे राऊंड मारते ना, म्हणजे पहिल्यांदा पालखी येते सानेवरून. सो तिकडे जायचं आम्ही ट्राय करू, कारण की घरचे सोडत नाहीये, ते ओरडतात एवढ्या रात्री का जायचं तुला, उद्या दुपारी जा, वाडीत येणार तेव्हा खालचं तेव्हा जा. पण आम्हाला जायचं, जायचं म्हणजे जायचं, म्हणजे संपला, जाणार जाणार, काय पण करू.
नाही, दुसऱ्या दिवशी एवढी
कॉमन आहे ते. ते काय एक दिवस शिवाय घालतील, 2 दिवस घालतील, 10 दिवस ऐकवतील, पण ते एन्जॉयमेंट आपण सारखं सारखं एन्जॉय नाही करू शकत. तो मुमेंट एकदाच होतो. कारण की आम्हाला आता सुट्टी आहे तर आम्ही आलो, तर आम्ही पण येत नाही कधी. डायरेक्ट जेव्हा पालखी येते तेव्हाच आम्ही पण येतो. तर आता आम्हाला सुट्टी होती तर आम्ही आलो. तर एन्जॉय करायला आलो तर एन्जॉयच करणार ना, जे बघायला ते बघायला तर पाहिजे.
घेऊन घालून आले.
हा जॉबला आहे ना, मी कॉलेजवाला आहे. आज सुट्टी काढून आलाय,
सगळ्यांना फाटा मारून आलाय.
मी सुट्टी घेऊन आलो, सगळ्यांना टेपा मारून आलो. तर बघूया आता काय प्लॅन होता. आता तर आम्ही इकडे मस्त एक शांत आहे, जरा झोपतो वगैरे, नाही तर गेम वगैरे करतो. मगाशी ब्राझीलचं गाणं गात होता तो का?
बस बस बस.
तर तुम्ही बघितला कोकणातला ब्राझील गाय अथर्व चिले उर्फ नानू. तर आपण आता चाललोय होळीचे लाकडं आणायला. बाबूशेठ इकडे उभे आहेत. आम्ही ब्राझीलचा शूट केला माहितीये का?
हे फोटो निकालो होता.
हा बघा. बरोबर. त्यामुळे आम्हाला लोक आहे ना हाकलायला लागले, समजलं का? तुला जरा तरी लाज वाटते का?
हा तिकडे चाललोय. तू पण ये, चल लाकडं उचलायला. इंदू आहे, हे पण सोन्या, हे पण येते लाकडं उचलायला.
चल लाकडं जातो तुला, चल या, चल चल लवकर लाकडं उचला, चल पुढे.
हिरा हे पण येते. हे आता आता आपण संजय आता कुठं नाही.
संजय का
आता इमानदारीत जाईल तुझं. जातेस घरात जातो.
बघितलं दहशत, दहशत, संजय काकाची दहशत.
संजू भाई, संजू भाई.
संजू भाई
काय सांगितलं तुला? काय रे?
गेला संजू the don. पूरे गांव को पता है, जैसी जय और वीरू की जोड़ी है वैसी मेरी और बाबू की जोड़ी है, लंबू और छोटू की जोड़ी है. हाय ग, कसे लाकडं तोडते. हा, आपल्याला काय एक्सपिरियन्स नाही, आपण काय करणार आहे?
अरे पिक्चर बघू नका.
अरे देऊ घ्या इथला पुढे येतात, मागे येतात. चिमली आणा ना, चिमली शिवाय जाणार आहे काय?
चला. नाही जाणार, नाही जाणार.
ती पण तू काय करतो?
चला चला चला.
चल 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 चल.
हे व्हिडिओ बंद कर, आता आपण काम करूया आता.
तर तुम्ही आमचा अवतार बघू शकता, पूर्ण असा विचित्र अवतार झालेला आहे. लाकडं उचलू उचलू. तो हा आहे आमचा देवघर पाटी.
आणि आता इकडे एक नवीन रस्ता होता आणि सभागृह होतं, ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा नवीन सभागृह आहे ना, सभागृह आंबेड खुर्द गवळवाडी. अजून याचं काम बाकी आहे, म्हणजे हे काम पालखीपर्यंत तर झालं पाहिजे होतं, पण अजून नाही झालं आहे. तर दोन रूम आहेत, एक तिकडे एक इथे, आणि हा मोठा असं हॉल टाईप. सो हे पूर्ण काम झालं पाहिजे होतं. आणि हा जर रस्ता आहे तर इथे एंड झाला असता तर इकडे पालखी नाचवायला जागा राहिली असती, पण आता एवढ्याशा जागेत पालखी नाचवायची, हा रस्ता आहे असा वन साईड गेला असता तर एवढी जागा जी साईडला शिल्लक आहे तर ती इकडे अशी शिफ्ट झाली असती तर एवढा रस्ता जर कामी आला असता ना आपलं, सॉरी पालखी नाचवायला कामी आलं असतं. या रस्त्याचं मला काही कळत नाही, एक साईडला घेतलं असतं तर जागा नाही उरली असती पालखी नाचवायला.
नाही, मला वाटतं त्या सभागृह संपवायचं होतं.
सभागृहाच्या इथेच मी पण बोललो, मी पण त्यांना तुम्हाला तेच बोललो ना, सभागृहाच्या इथे बंद झाला पाहिजे होतं. तिकडे असं पालखी नाचवायला आणि म्हणजे असं खेळायला इकडे आम्ही बॉक्स खेळायचो, तर ते पण बंद झालं आता.
एक ग्राउंडचा एक अर्धा पिच गेला.
बॉलिंग पिच गेला आणि बाउंड्री पिच गेला, खेळणार कसं उन्हाळ्यात? एकतर लोक येत नाही गावात, आणि तुम्ही असं केलं तर अजून कसं येणार लोक? मुलांना खेळायला जागा नाही.
Change the perspective. Stump here, bowling there. आधी बाउंड्री, आधी बाउंड्री.
म्हणजे या लोकांनी सिमेंटचा पिच बनवला आपल्यासाठी, असं बोलायचं तुला.
<laughs>
वा,
हा ना, आपण सगळं समतल असायला पाहिजे होतं ना.
खेळायला आपण कसं पण खेळू शकतो रे, पण मुलं तर पाहिजे वाडीत.
हा.
मुलंच नाही तर वाडीत. तुम्ही तुमच्या मुलांना इकडे पाठवताय, तिकडे पाठवताय, इमॅजिका वगैरे, इकडे जा, पुण्याला जा, फार्म हाऊसला जा.
पुण्याला जातो आलाच नाही.
पुण्या तनिष चिले तो व्लॉग तर बघत नाही, मला नाही वाटत भाई, माझे व्लॉग पण बघत नाही.
त्याला बघायला लाव.
तर आपल्या जी आपली संस्कृती आहे, संस्कृतीच ना,
परंपरा.
परंपरा, सॉरी, जी आपली परंपरा आहे, जे सगळं म्हणजे
पटी गरज आहे तिथं. <laughs>
जी आपली परंपरा आहे ती म्हणजे युवा पिढीला कळली पाहिजे ना. आता आम्हाला काय माहीत नाही, तर आम्ही म्हणजे असं एक्साइटमेंट दाखवतो आहे की त्याला जाणून घ्यायच्या त्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत, आपण कधी बघितलं नाही, आपल्या वाडीत होतं, पण आता पुढे जाऊन जर आपल्याला माहीतच नसेल तर आपण करणार काय? तर या गोष्टीवर सगळ्या म्हणजे युवा पिढीने लक्ष दिलं पाहिजे कोकणच्या, की आपण आपल्या जी परंपरा आहे ती सगळी जपली पाहिजे. तर ती जपणार नाही तर पुढे कोकण राहणारच नाही. मग असं करत गेलात तर कोकण जे जे उत्सव आहेत, गणेश उत्सव आणि शिमगा, हे म्हणजे एकदम एवढी टॉप लेवलला आहेत ना, म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकाल की लोकं, आपण जर बोललो की आम्ही होळीला गावी चाललो, तर स्वतः बोलतो अरे शिमग्याला चाललायस का तू? त्या माझ्यावर इन्सिडेंट झाला माझ्या मॅम आणि माझ्यामध्ये असं की मग असं सगळ्यांना माहिती आहे, तर ते आपण जपलं पण पाहिजे ना. काय बोलतो बाबू, बरं बोलतो ना मी?
पहिल्यांदा मी बरं बोलतोय काहीतरी. <laughs> काय नाही, मजाक नाही रे, म्हणजे थोडं तर सिरियसनेस दाखवला पाहिजे परंपरांनी त्याच्यामध्ये
परंपरा आणि संस्कार दुसऱ्या गावचा माहीत नाही.
प्रतिष्ठा.
जे आहे नाही. <laughs>
तर बोललो ना, असंच काय ना काय टॉपिक असतात वाडीमध्ये की युवा पिढी दिसत नाही आणि आता खरंच बंद झालेली आहे. आता आम्ही तुळशीच्या लग्नाला येतो तेव्हा पण ब्लॉग केलेला, पण तेव्हा पण आता मागच्या वेळी 30-35 जण आलेली, तर आता फक्त 12-13 जण आली. म्हणजे काय आहे, दिवसेंदिवस कमी कमी. आता म्हणजे जे आमचे काका आहेत समीर काका, त्यांनी तुळशीचं लग्न ह्यासाठी चालू केलं कारण की पहिला जे होते म्हणजे आमचे आजोबा पणजोबा ते लोकं साजरा करायचे तुळशीचं लग्न. परत ते काय वाघ पळवतात त्याला काय बोलतात? नाही, वाघबारशी असं काहीतरी आहे, पण आम्हाला पण माहीत नाही, ते आम्ही बघितलं नाही, पण ते आम्हाला माहिती आहे कारण की त्या लोकांनी सांगितलं आहे आम्हाला.
कॉलनीत बोलतात.
तर हेच तर तुम्ही तुमच्या मुलांना पाठवलं तर त्यांना कळेल ना की आपल्या कोकणातली परंपरा वगैरे काय आहे, ते आपले सण कसे असतात. पाठवणारच तर कसं नाही. आता ते तुळशीचं लग्न आता समीर काका, समीर वालेकर काका आहेत ते आमचे, त्यांनी चालू केलं म्हणून आम्हाला माहिती आहे की तुळशीचं लग्न कोकणात किती चांगल्या,
फेमस प्रकारे करतात, एक पारंपरिक प्रकारे.
हां, किती चांगलं करतात ते. तर ते त्यांनी चालू नाही केलं असतं आम्हाला कळलंच नसतं. आता हळूहळू असे सण अजून चालू होत आहेत, त्याच्यात ते ग्रुपवर मेसेज टाकतात की आपल्याला आत्ता इथे जायचं आहे, आपला असा सण आहे, तर आम्ही जातो, तर आम्हाला कळतं. आता बघू काय बोलतात आता ह्या विषयावरती. आता मीटिंग होईल
आमची नाही, पालखीची.
पालखीची, तेव्हा कळेल आता हे लोक काय बोलतात ते. तेव्हा तर एक मस्त एक नंबर भाई, नेक्स्ट लेवल, म्हणजे एकदम एंटरटेनमेंट असतं.
रशिया युक्रेनमध्ये इकडं जास्त कॉन्फ्लिक्ट असतात.
<laughs> काय बोलायचं आणि काय नाही. बघा जरा युवा पिढी लक्ष द्या, कोकणात तुमचे सण परंपरा जरा साजरी करा, तर तुम्हाला तुमच्या मुलाला तरी सांगता येईल की आम्ही असं असं केलं आहे. तर तुम्ही स्वतः नाही करणार तर तुमच्या पुढच्या जनरेशनला तुम्ही काय देणार?
येऊन येऊन आपल्याला पहिल्याच दिवशी शिव्या पडले,
आम्हाला शिव्या पडणार ते काय नाही, एवढीशी गोष्ट आहे रे. पण ते आपण येतो, आपण ते सोड, ते ड्रिंक अँड ड्रिंकिंगवाल्याला आपण भावना देत, त्या लोकांचं वेगळं प्रोस्पेक्टिव्ह असतो की काय आहे, दिमाग त्यांचा वेगळा असतो.
पण विनाकारण ते.
आता माझ्या काकांचाच घर आहे ते, तिकडे जाऊन आम्ही बसलेलो, तर त्यांचं काय मला माहीत नाही. हा बघा निर्लज, याला पण शिव्या पडल्या फुकट खाली आमच्यामुळे.
<laughs> त्याचा काही हेच नव्हता तरी पण.
<laughs> तरी पण शिव्या पडल्या. आणि बघ लगातार झाले 5 मिनिटं झाले बोलतोय आणि तू तिकडे गेम्स आहेत बसला, आवाज कमी कर पहिला तो. हे बघा बोललो ना, युवा पिढी काय माहीत नाही. त्याला एक लाकूड आणला तर तिकडे, हा चल 2 आणले, तिकडे जाऊन बसलो.
हा एक दोन आणले.
त्याला बोल, जे आहेत जे आजोबा वगैरे ते बोलतात पाणी आण, पाणी आण, पाणी आणत नाही.
दोनदा आणलं, तिसऱ्यांदा मागवतोय.
मग आणायचं ना, आपण कुठे येतो जास्त वेळ. हा मी आणलं असतं, नाही आणलं असतं.
<laughs> माझा आणलं.
जाऊ दे.
एकदाच बोला, मी किती बॉटल आणायचे तर.
मग आपण एकदाच 4-5 घेऊन गेलो असतो तर त्याने हा एक एक घेऊन जात होता, त्याच्याकडे डोकं नाही ना.
हा.
चला बघूया आता होळी लावतायत तिकडे, रात्री नाही आता होळी लावतायत तिकडे, ते बघूया जरा शूट करूया ते कसे लावतायत ते बघून घेऊया जरा, आपण पण शिकून घेऊया.
रात्री रात्री रात्री.
आता मी एवढा लेक्चर दिलं तर मीच नाही केलं तर कसं वाटेल, तर आपण तिकडे जरा लक्ष देऊया कसं बांधतायत वगैरे. तर भेटूयात संध्याकाळी.
चला बाय.
नमस्कार मंडळी, तर हा जो व्लॉग आहे तो खूप मोठा झालेला आहे आणि इथे नेटवर्क नाही आहे, म्हणजे अपलोड कसं करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जे ही पालखीचे जे व्लॉग आहेत ते मी पार्ट पार्टमध्ये करायचं ठरवलं आहे. एक किंवा नाही सॉरी 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त पार्ट येतील. तर ह्या व्लॉग बघा, त्यानंतर जो मी सेकंड व्लॉग टाकेल तो पण नक्की बघा.